नमस्कार. अ, नमस्कार शेतकरी बंधू.
नमस्कार.
अ, आपण आता मी संतोष विठ्ठलराव माने, मुक्काम पोस्ट चातारी, तालुका उमरखेड, मौजे हडसणी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील शेतकरी
तुकाराम रामजी सूर्यवंशी.
शे तुकाराम रामजी रामजी सूर्यवंशी आणि आकाश पाटील सूर्यवंशी यांच्या शेतावर हळदीच्या प्लॉटवर आलो होतो. त्यांना या हळदीचा प्लॉट पाहण्यासारखाच आहे. तर या हळदीची एवढी वाढ, एवढ्या पानाची जाडी, पानाची ग्रीनरी, हिरवेगार गर्द हिरवेपणा कशामुळं आला ते विचारण्यासाठीच आपण त्यांना आपण आता हा व्हिडिओ करीत आहोत. तर गजाननराव सरपंच साहेब, सांगा, तुम्ही ही हळद वाढवली, हे हळदीची शेती केली, तरी हळदीची शेती करीत असताना कशा पद्धतीचं उपाययोजना केली जेणेकरून अशाच प्रकारची उपाययोजना करून बाकीचे बाकी इतर शेतकऱ्यांचे सुद्धा उत्पादन वाढले पाहिजे, त्यांच्या घरीसुद्धा समृद्धी आली पाहिजे, अशा प्रकारचं असं मार्गदर्शन करावं अशी आपणास विनंती करतो. तर हळदी लागवड करीत असताना काय काय उपाययोजना केली आपण?
सर, सर्वप्रथम जर लागवणी लागवडीचा जर विचार केला तर सुरुवातीला आम्ही दहा ट्रॉली शेणखत टाकले याच्यामध्ये.
हां, अच्छा.
दहा ट्रॉली शेणखत टाकून आडी उभी नांगरटी करून रोटर मारून बेड मारले. नंतर बेड मारले.
हे क्षेत्र किती, एक एकरचं आहे की दोन एकरचं आहे?
एक एक एकर क्षेत्र आहे.
एक एकर क्षेत्रावर. तर याच्या अगोदर आपण हळद घेतली होती का?
हो सर, एक वर्ष आड करूनच राहते याच्यात हळद. आम्ही दोनच ढिले निवडलेले आहेत, एक वर्ष याच्यात एक वर्ष त्याच्यात, आणि दरवर्षी त्याच प्रमाणात शेणखत टाकतो आणि त्याच पद्धतीने लागवड करतो.
तर हां, तर याच्या अगोदर अशा प्रकारचे हळदीचा प्लॉट होता का आपला?
सर, याच्या अगोदर अशी या ऑक्टोंबर सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये जर म्हणलं तर ग्रीनरी यावर्षी जास्त दिसायली, पानावर गडद हिरवेपणा जास्त आहे, वाढ फुटवे या पोझिशनला म्हणलं तर जास्त आहेत यावर्षी.
वाढ फुटवे यावर्षी जास्त आहे.
हो
याचं कारण काय की पुन्हा शेणखताव्यतिरिक्त आपण काय काय उपाययोजना केली?
सर, शेणखताव्यतिरिक्त म्हणलं तर जे आपलं मल्टीप्लायर आहे, हां, तर त्या मल्टीप्लायरचा भरपूर रिझल्ट दिसून आला सर.
मल्टीप्लायर
खालून आपण सर ड्रीपमधून एक एक किलो दोन तीन वेळेस दिलं एका एका महिन्याच्या अंतरानं, आणि प्रतिपंप वीस ग्रॅम दोन तीन स्प्रे घेतले याच्यामध्ये.
मल्टीप्लायर कशा पद्धतीने वापरला आपण? हां, अच्छा, वा वा, छान छान छान. म्हणजे तुम्हाला शेणखताचा तर रिझल्ट
आहे, मात्र मल्टीप्लायरचा रिझल्ट दिसून आला यावर्षी.
मल्टी त्यापेक्षाही मल्टीप्लाय हां, मागच्या वर्षी तू सुद्धा हळद होती, परंतु मागच्या वर्षी अशा प्रकारची हळद नव्हती आपली.
हां हां, नाही असं नव्हतं नव्हतं. हां
तर इतर शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
सर, मल्टीप्लायर वापरावं, प्रत्येकानं वापरावं, कारण एकदम कमी खर्चामध्ये जास्त डेव्हलप व्हायली. कारण जे आपण रासायनिक खतं जे भ भरमसाठ वापरतो त्याच्या तुलनेत याची किंमत काय अशी जास्त नाही.
शेत अच्छा अच्छा.
आणि रिझल्ट फार छान आहेत. हं.
तर मागच्या वर्षीपेक्षा, याच्या अगोदरच्यापेक्षा आपल्याला यावर्षी उत्पादन निश्चितच जास्त येईल असं वाटते का?
अशी अपेक्षा आहे सर.
अच्छा, धन्यवाद. शेतकरी बांधवांना विनंती करतो की हा शेत हळदीचा प्लॉट या ए- प्रत्येक पानावर पाहिलं, निरीक्षण केलं तर एकाही पानावर करप्याचा अटॅक नाही.
नाही.
अ, पान असं जाड आहे, गर्द हिरवगार. आता ऊन तापत आहे, ऊन एवढ्या ऊन तापत्या उन्हातही सुद्धा हळदीचा प्लॉट एक एक वाजलेत आता, दुपारचे एक वाजले तर हळदीचा प्लॉट हिरवागार आहे.
हां, बा एक वाजताच, हां, एक वाजता व्हिडिओ.
तर हे सर्व मल्टीप्लायरची किमया आहे असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपल्या शेतीचा उत्पादन खर्च कमी करून अ, जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा, जेणेकरून कमी खर्चामध्ये ऐंशी टक्के खर्चामध्ये बचत आणि वापरानंतर पहिल्याच वर्षी तीस ते पन्नास टक्के उत्पादनामध्ये वाढ आणि त्यासोबतच जमिनीची सुपीकता, जमिनीमध्ये गांडुळांची संख्या, जमिनीमध्ये सूक्ष्मजीवाणूंची संख्या, P H level balance, organic carbon balance हे सर्व काही करण्यासाठी, जमीन भुसभुशीत होऊन पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी अ, आणि त्या माध्यमातून पिकांना भरपूर प्रमाणात अन्नघटक मिळण्यासाठी, जमिनीमध्ये गांडुळांची संख्या वाढवून ऑक्सिजनची मात्रा वाढण्यासाठी, जीवाणूचे प्रमाण वाढण्यासाठी, विषाणूचे प्रमाण कमी करण्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा अशी मी शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
नाही.